नमस्कार मित्रांनो, या अगोदर आम्ही निधी वाया घालवणारे खासदार या शीर्षकाखाली एक व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये आम्ही सांगितलं होतं की बारामती loksabha मतदारसंघातील खासदार सुप्रिया सुळे यांनी आपल्याला मिळणाऱ्या निधीपैकी 68% निधी वापरलाच नाही आणि तो केंद्र शासनाला परत गेला. शिरूर मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी तर तब्बल 80% निधी वापरलाच नाही आणि जो केंद्र सरकारला परत गेला. ह्या व्हिडिओवर अनेकांच्या कमेंट्स आल्या की अजून असे किती खासदार आहेत आणि किती निधी मिळालेला आहे, तो आकडा किती आहे हे जरा आम्हाला सांगा. तर चला, अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांच्याप्रमाणेच आणखी किती खासदारांनी आपला आपला निधी केंद्र शासनाकडे परत जाऊ दिला जो वापरलाच नाही ते बघूया. तर वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. या व्हिडिओमध्ये आम्ही ज्या मतदारसंघांची नावे घेत आहोत त्या मतदारसंघातील आपले प्रेक्षक जर हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा की तुमच्या विद्यमान खासदाराने तुमच्या मतदारसंघामध्ये काय काय कामं केलेली आहेत. मतदारसंघ असे आहेत: परभणी, धाराशिव, दक्षिण mumbai, शिरूर, thane, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि बारामती. या सर्व मतदारसंघात विद्यमान खासदार पुन्हा निवडणूक लढत आहेत. तेव्हा या सर्व मतदारसंघातील सुज्ञ मतदारांसाठी आजचा व्हिडिओ आहे. सोबतच इतरांना देखील आपले खासदार कसे दिवे लावतात हे कळावे यासाठी आजचा हा व्हिडिओ प्रपंच आहे. मित्रांनो, modi सरकारच्या वेगवेगळ्या योजना आणि उपक्रम वगळता या खासदारांना प्रत्येकी सरासरी 17 कोटी रुपये मतदारसंघातील कामे करण्यासाठी खासदार निधी म्हणून गेल्या 5 वर्षात वेगवेगळे पाठवले होते. हा निधी कसा खर्च करायचा याचा सर्वाधिकार या खासदारांना होता. वर हे पैसे संपलेच तर अजून पैसे देण्याची देखील सरकारची तयारी होती. किंबहुना नियमांमध्ये तशी तरतूद अगोदरच करण्यात आलेली आहे. म्हणजे काय, तर निधी असूनही आणि तो खर्च करण्याचे सर्वाधिकार असतानाही या खासदारांनी आपापल्या मतदारसंघात कामेच केली नाहीत. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्याकडे उपलब्ध निधीतून म्हणजे त्या 17 कोटी रुपयांमधून जवळजवळ 20% निधी शेवटी परत गेला. ठाण्याचे खासदार राजन विचारे यांच्याकडे उपलब्ध असलेल्या निधीपैकी 43% निधी त्यांनी वापरलाच नाही. म्हणजे 17 कोटी रुपयांमधले 43% पैसे यांनी वापरलेच नाहीत. कोणी? राजन विचारे यांनी. परभणीचे खासदार संजय जाधव यांनी 42% निधी वापरला नाही. दक्षिण mumbai चे खासदार अरविंद सावंत म्हणजे उद्धव ठाकरे यांचा लाडका अरविंद यांनी 51% निधी परत पाठवला. म्हणजे 17 कोटी रुपयांपैकी जवळपास 8 कोटी रुपये यांचे परत गेले. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या मतदारसंघाचे खासदार विनायक राऊत यांनी 57% निधी परत पाठवून दिला. बारामतीच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांना मिळालेल्या निधीपैकी 68% निधी परत गेला. तर शिरूरचे महान खासदार, स्वतःला छत्रपती समजणारे डॉक्टर अमोल कोल्हे यांचा तर 17 कोटी मधला तब्बल 80% निधी परत गेलाय. मित्रांनो, किती? 80%. म्हणजे 5 वर्षामध्ये अमोल कोल्हेने आपल्या मतदारसंघामध्ये फक्त 20%च काम केलेलं आहे. या सगळ्या खासदारांचा हा इतका निधी परत गेलेला आहे. मग प्रश्न असा आहे की या मतदारसंघांमध्ये काही कामच शिल्लक नाहीयेत का? या सगळ्या मतदारसंघांचा पूर्ण 100% विकास झालेला आहे का? अहो, केंद्र सरकारकडून पैसे मिळत असताना आणि ते खर्च करण्याचे पूर्ण स्वातंत्र्य असतानाही जर ही मंडळी जनतेच्या हिताची कामे करू शकत नसेल तर हा कर्मदरिद्रीपणा नाही तर काय आहे? असे लोकप्रतिनिधी पुन्हा निवडून द्यावे का याचा विचार त्या त्या मतदारसंघातील मतदारांनी यावेळी नक्की करायला हवा. आपले खासदार मिळालेल्या निधीपैकी 80% निधी जर परत जाऊ देत असतील तर हे काय विकास करणार आहेत? आणि हे कोणत्या तोंडाने सांगतात की या आमच्या मतदारसंघात आणि बघा आम्ही किती कामं केलेली आहेत. ती काय कामं केली आहेत? अमोल कोल्हे 80% निधी परत गेला तुमचा, सुप्रियाताई 68% निधी परत गेलाय तुमचा. अहो, ही आकडेवारीच सांगून जाते ना तुम्ही काय कामं केली आहेत ती. आणि जर तुम्ही असं म्हणत असाल की आम्ही कामं केली आहेत आमच्या मतदारसंघात, मग ते काय पदरचे पैसे टाकून केले का? आणि इतके पदरचे पैसे टाकायला तुमच्याकडे एवढी प्रॉपर्टी आली कुठून, हा प्रश्न निर्माण होईल. मग नंतर मग ईडी आणि सीबीआयच्या नावाने बोंबा मारू नका. मित्रांनो, खरं तर आपण सोशल मीडियाचे आभारच व्यक्त करायला हवेत, कारण ही माहिती किंवा अशी माहिती इतक्या सहजपणे अनेक लोकांपर्यंत अगोदर पोहोचत नव्हती, ती आता सोशल मीडियामुळे पोहोचू लागलेली आहे आणि त्यामुळे बढाया मारणारे नेते उघडे पडत चाललेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आपल्याला मिळालेल्या 5 वर्षांच्या निधीपैकी 80-80% निधी परत पाठवणारे खासदार तुम्ही परत संसदेमध्ये पाठवणार आहात का? या मतदारसंघांची नावे परत एकदा ऐका. परभणी, धाराशिव, दक्षिण mumbai, शिरूर, thane, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि बारामती. म्हणजेच ओमराजे निंबाळकर, संजय जाधव, अरविंद सावंत, विनायक राऊत, सुप्रिया सुळे आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे आहेत ते मतदारसंघ आणि हे आहेत तिथले हे विद्यमान खासदार. निर्णायक वेळ येऊन ठेपलेली आहे मित्रांनो, तेव्हा मतदान करताना या गोष्टीचा विचार सुद्धा नक्की करा. खासदारांचा निधी परत जाण्याच्या या प्रकाराबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघत असतो. मित्रांनो, modi सरकारने या सर्व खासदारांना जो 17 कोटी रुपयांचा पंचवार्षिक निधी दिलेला होता तो कशासाठी होता? तर आपापल्या मतदारसंघामध्ये वाचनालय, ग्रंथालय, जॉगिंग ट्रॅक, सर्वसामान्य नागरिकांच्या सुविधांचा प्रश्न यासाठी होता. कारण रस्ते बांधणी ही तर नितीन गडकरी करतच आहेत ना. बरं, या व्यतिरिक्त आपल्या मतदारसंघामध्ये विकास व्हावा यासाठी आमदारांना वेगळा निधी राज्य सरकार पण देत आहे की. सध्या निवडणूक ही खासदारकीसाठी आहे म्हणून आपण खासदारांचा विषय काढला. जेव्हा विधानसभा निवडणुका लागतील तेव्हा आपण आमदारांवर सुद्धा बोलूया आणि डिटेलमध्ये बोलूया. loksabha निवडणूक ही देशाचं भवितव्य, देशाचं भविष्य, तुमच्या पुढच्या पिढीचं भविष्य ठरवणारी निवडणूक असते मित्रांनो. तेव्हा आपल्या या विद्यमान खासदारांच्या या अक्षम्य चुकांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. आज जर यांना मोकळीक देण्यात आली तर यांचा आत्मविश्वास आणखी वाढेल आणि हे आणखी सत्यानाश करतील. त्यामुळे मिळालेल्या निधीपैकी इतक्या मोठ्या प्रमाणातला निधी परत जाऊ देणाऱ्या या खासदारांना आता घरी बसवा, ही वेळ येऊन ठेपलेली आहे. म्हणा रामकृष्ण हरी, निधी परत जाऊ देणारे खासदार बसावेत घरी. सर्वसामान्य लोकांच्या हिताची, जनतेच्या हिताची कामं करणं सोडून हे लोक काय करतायत तर विरोधकांवर टीका, ती सुद्धा खालच्या पातळीला जाऊन. सक्षणा सलगर हे नाव आठवतंय का? एका सभेमधून सक्षणा सलगर हिने जाहीरपणे भारताचे पंतप्रधान आणि राज्याचे गृहमंत्री DEVENDRA FADANVIS यांचा अत्यंत खालच्या पातळीला जाऊन अपमान केला होता. तेव्हा अजितदादांनी तिला झापलं सुद्धा होतं. मात्र त्या सक्षणा सलगरसाठी एक प्रश्न आहे, का ग बाई, modi सरकारने तुझ्या लाडक्या सुप्रिया ताईला जो खासदार निधी पाठवला होता त्यातला 68% निधी कामं न केल्याने परत गेलेला आहे, याचा प्रश्न तू तुझ्या लाडक्या ताईला विचारणार आहेस का नाही? सक्षणा सलगर सारखे भलावण करणारे चेले सपाटे आजूबाजूला ठेवून या खासदारांनी आता मिरवू नये, ती वेळ आता निघून गेलेली आहे. मित्रांनो, यांच्याबद्दल बोलायला आणखी खूप काही आहे, त्यामुळे अनेक व्हिडिओ होणार आहेत. त्या सगळ्या व्हिडिओंमधून वेळोवेळी यांच्या नसलेल्या कार्यकर्तृत्वाचा समाचार आपण घेणारच आहोत. मात्र तूर्तास मतदारांना आवाहन आहे की महाराष्ट्रातलं पुढच्या टप्प्यातलं मतदान लवकरच होणार आहे, तेव्हा आपापल्या मतदारसंघातील योग्य उमेदवार निवडा आणि मतदानासाठी घराबाहेर पडा. जाता जाता पुन्हा एकदा शेवटची विनंती मित्रांनो, मतदान अशा पक्षाला करा जो पक्ष जिंकल्यानंतर भारतवासियांना, देशवासियांना आनंद होईल.
ना की चिन्यांना आणि पाकड्यांना. आमची ही विनंती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर कमेंटमध्ये bharat माता की जय म्हणायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यावर तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स खरंच तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघत असतो. अहो, तुमच्या प्रतिक्रियांमधूनच तर आम्हाला पुढच्या व्हिडिओचा विषय समजत असतो, तेव्हा कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की मांडत चला. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.